माफुशी नाव आहे रे बाबा जागेचं. आलोय मी सध्या मालदीवमध्ये. टापू आहे, नाव त्याचं माफुशी. आणि मालदीव आल्यावर मला कळलं की मालदीवचं आणि आपल्या मराठी लोकांचं लय जाम कनेक्शन रे राव. कसं काय, मालदीवमध्ये वेगवेगळ्या टापूंना एकत्र करून एक देश बनवलाय, लय मोठी गोष्ट आहे. पण मालदीवच्या भाषेत, धिवेही भाषेत टापूला काय म्हणतात माहित आहे? आयलंडला मुला. खरंच मुला, lots of Mula are here man. आणि माले, मालदीवचा जो मेन आहे, त्याच्या दक्षिण दिशेला अजून एक टापू आहे, नाव त्याचं काय? मोली. मग मुला पण हाय आणि मुली पण हाय, म्हणजे झाली का ना आपली नातेवाईक? कुणाची मुलं आणि मुली? अहो गणपतरावची. कुठले गणपतराव? गणपतराव शंकरराव थोंबळेची रे बाबा. मुला पण हाय, मुली पण हाय आणि तुम्ही पण या, कारण आहे मालदीवचा आणि महाराष्ट्राचा लय जुना कनेक्शन. गुजराती लोकांचं पण आहे मालदीवशी कनेक्शन, ते मी पुढच्या रीलमध्ये टाकणार गुजराती. अंटील then, Maafushi, have lots of Khushi.